नमस्कार, मी वास्तुतज्ञ आनंद पिंपळकर. सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस ते चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत धुंदूर मास सुरू झालेला आहे. हा धनुर्मास म्हणजे सूर्य धनुराशीत प्रवेश करतो आणि चौदा जानेवारी सव्वीसला तो मकर राशीत जातो. म्हणजे हा जो पूर्ण काळ आहे धनु मास, याला धुंदूर मास म्हणून ओळखला जातो. धर्मपरंपरेनुसार दक्षिणायनाचे जे सहा महिने असतात ही देवतांची रात्र मानली जाते आणि उत्तरायणाचा जो काळ असतो तो देवतांचा दिवस मानला जातो. या दैवी रात्रीतली पहाट म्हणजे देवतांचा ब्रह्ममुहूर्त आणि हाच तो धुंदूर मास आहे. आणि म्हणूनच या महिन्यामध्ये शुभकार्य जसं की लग्न, गृहप्रवेश किंवा प्रॉपर्टी खरेदी केली जात नाही. हा संपूर्ण महिना भक्ती, पूजा आणि साधनेसाठी अत्यंत उपयुक्त मानला गेला आहे. या काळामध्ये पहाटे चार ते सहा या वेळेमध्ये उठून स्नान करून देवपूजा, भजन, काकड आरती असा भक्तिमय दिनक्रम पाळला जातो. भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाची विशेष पूजा केली जाते. तसंच सूर्योदयाआधी सूर्यदेवतेची केली जाणारी काकड आरती ही या महिन्याची खास परंपरा आहे. कॅलेंडरमध्ये तुम्ही जर पाहायला जाल आपल्या आनंदी वास्तू किंवा कोणत्याही, तर आपल्या कॅलेंडरमध्ये उल्लेख आहे, पण इतर कॅलेंडरमध्ये कदाचित धुंदूर मास असा वेगळा दाखवलेला नसला तरी पण त्याचं खूप महत्त्व आहे. हा काळ हेमंत आणि शिशिर ऋतूचा असतो. मराठी महिन्यानुसार तो मार्गशीर्ष आणि पौष या काळामध्ये येतो, तर इंग्रजी महिन्यानुसार डिसेंबरच्या मध्यापासून ते जानेवारीच्या मध्यापर्यंत चालतो. पूर्वी शेतकरी समाजामध्ये किंवा शेतकरी वर्ग जो होता तो अतिशय मोठ्या आनंदाने हा मास साजरा करत असे. थंडीच्या सकाळी शेकोटीजवळ बसून गरमागरम आणि पौष्टिक अन्न खाण्याची त्यावेळेस पद्धत होती. मुगडाळीची खिचडी, बाजरीची भाकरी, वांग्याचं भरीत किंवा भाजी, कांदा, तूप किंवा लोणी असा साधा पण आरोग्यवर्धक आहार हा घेतला जायचा. अर्थात थंडीचे दिवस आहेत आणि जठराग्नी चांगला पेटलेला असल्यानं म्हणजे भूक लागते, त्यामुळे हे पदार्थ सहज पचतात. तसंच या काळात ताजी वांगी, हुरडा, मटार किंवा गावरान भाज्यांची लेकूरवाळी भाजी आपण ज्याला म्हणतो ती पण खूप केली जाते. काही ठिकाणी अर्थातच गुळाच्या पोळ्यांचा पण समावेश असतो. मित्रमंडळींना किंवा नातेवाईकांना खरं तर हा या दिवसात पूर्वीच्या काळी पहाटे बोलून निसर्गामध्ये वनभोजन करणं, शेकोटीभोवती गप्पा मारत या पौष्टिक पदार्थांचा आनंद घेणं ही धुंदूर मासाची जुनी पण अत्यंत सुंदर आणि समृद्ध परंपरा होती. तर काळ बदललेला आहे. आजच्या बदलत्या जीवनशैलीमुळे या परंपरा कमी झाल्या असल्या तरीसुद्धा काही हॉटेल्स आणि काही घरांमध्ये अजूनही हा महिनाभर चालणारा सण जपला जातो.
काळ बदलला, शेती आपण आता बऱ्यापैकी फार थोडी लोकं शेती करतात, शहराचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले, पण तरीसुद्धा शेकोटीचं प्रमाण आता मुंबईत कुठं शेकोटी करणार आपण, पण तरीसुद्धा या धुंदूर मासाच्या निमित्ताने या उष्ण पदार्थांचं खाणं, वांग्याचं भरीत असेल किंवा गुळाची पोळी असेल, असा एक दिवस तरी या सोळा डिसेंबर पंचवीस ते चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस या कालखंडामध्ये आपल्या नातेवाईक मित्र परिवाराला घरी बोलून जरूर साजरा करावा. ओम साईराम.